मुलांनो, यशाचं शिखर गाठताना आई वडिलांना विसरू नका. अभिनेत्री अलका कुबल यांचं आवाहन. शिवकर येथे निर्मला कांबळे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त कार्यक्रम. आई वडील मुलांसाठी काबाड कष्ट करतात, त्यांच्या सुखासाठी झटतात. मात्र वयात येताच अनेकजण आई वडिलांना पश्चाताप होईल असं कृत्य करतात. या जगात कितीही मोठे झालात ना तरी आईवडिलांचं कष्ट आणि प्रेम कधीच विसरू नका, अशी भावनिक साथ अभिनेत्री अलका कुबल यांनी घातली. शिवकर येथील अंगणवाडी सेविका निर्मला कांबळे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त नुकताच कार्यक्रम झाला. यावेळी प्रमुख पाहुण्या अलका कुबल यांनी तरुण तरुणींना भावनिक साथ घातली. काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, माजी तालुकाध्यक्ष महादेव कटेकर, सरपंच आनंद ढवले, नारायण कांबळे यांच्यासह अन्य मान्यवर व्यासपीठावर होते. निर्मलाताई कांबळे यांनी सदोतीस वर्ष शिवकर गावात अंगणवाडी सेविका म्हणून जबाबदारी निभावली. त्यांच्या कालावधीत अनेक मुले त्यांच्या हातून घडली. आज सर्वच उच्च पदावर शिक्षण घेत आहेत. वयोपरत्वे सेवानिवृत्तीची वेळ आल्यानंतर तुम्हाला कोणती अभिनेत्री आवडते असं त्यांच्या मुलांनी विचारलं. त्यावेळी निर्मलाताईंनी अलका कुबल यांचं नाव सुचवलं. त्यानंतर त्यांचे चिरंजीव प्रज्ञेश कांबळे, प्रमोद कांबळे, प्रशांत कांबळे, शरद कांबळे, निलेश कांबळे यांनी आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी अभिनेत्री अलका कुबल यांच्याच उपस्थितीत कार्यक्रम होईल असं निश्चित केलं. निर्मलाताईंनी गावातील मुलांना घडविलं, सोबतच स्वतःची मुलेही घडवली. आईच्या इच्छापूर्तीसाठी मुलांनी घडवून आणलेला भरगच्च कार्यक्रम पाहून उपस्थितांचे डोळेही पाण्याने तरळले. गावातील महिला बचत गटांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
एकोणीसशे ब्याण्णव साली हा चित्रपट रिलीज झाला. जसा संतोषी माता हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर भरभरून चित्रपटगृहामध्ये महिलांची फार लाईन होती किंवा सर्व चित्रपटगृहे भरून गेली होती. पण माहेरचे साडीनं जी चटका लावून जाणारं गाणं जे आता सुरुवातीला सादर केलं आणि निश्चितपणे महाराष्ट्रभर हा चित्रपट घराघरातून पाहायला गेला आणि ज्यांना आपण पाहण्यासाठी उत्सुक होतो ते आमचे मित्र आज प्रवीणजी कांबळे यांनी आज आईची इच्छा पूर्ण केली का बा तुम्हाला आवडती हिरोईन कोण, तुमचं नाव सांगितलं. आणि ताई या निमित्तानं या शिवछत्रपतींच्या रायगड जिल्ह्यामध्ये, वासुदेव बलवंत फडकेंच्या पनवेल तालुक्यामध्ये, चवदार तळे ज्यांच्या नावामुळं प्रसिद्ध झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न, ज्यांच्या नावानं हा जिल्हा प्रसिद्ध आहे.